ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी Congress चे नेते राहुल गांधी यांचे जिममधील फोटो शेअर केलेत. एकदम जबरदस्त तब्येत आहे, म्हणजे चोपन्न पंचावन्न वय झाल्यानंतर लोक रिटायरमेंटचा विचार करायला सुरुवात करून वर्ष मोजत बसतात, पण या वयामध्येही राहुल गांधी यांना तरुण तडफदार नेते असं का म्हटलं जातं याचं उत्तर मिळालं आहे. पण नेता सदृढ आणि पक्ष कुपोषित असं नसावं अशी कमेंट ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी करून सरोदे यांच्या पोस्टवरील सगळी मजा घालवली. खरं तर राहुल गांधी यांनी जो काही भारी लेख लिहिलाय त्यावरून शिळ्या कडीला ऊत आलाय. ऑपरेशन सिंदूरवरून राहुल गांधी यांनी आरोप केले, पण त्यांना म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही, म्हणूनच त्यांनी मतदार यादीतील घोळाचा मुद्दा पुढे आणला असावा असं मला वाटतं. कारण यापूर्वी देखील विधानसभा निवडणूक होताच भाजपने मतदार यादीत घोळ केला असा आरोप केले गेले. नंतर हे प्रकरण शांत झालं. राहुल गांधी सध्या योग्य ट्रॅकवर आहेत. त्यांच्या भाषणात आक्रमकपणा आलाय. नुकतंच त्यांनी नरेंद्र सरेंडर अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती केली, ती लोकांना अपील झाले. पण पुढं काय? राहुल गांधी यांचा हा विचार लोकांपर्यंत घेऊन जाण्याची यंत्रणा पक्षाकडे आहे का याचा विचार झाला पाहिजे. नाहीतर राहुल गांधी यांच्या भाषणाला राज ठाकरेंप्रमाणे भरपूर गर्दी होईल, पण ही गर्दी मताप्रमाणे परिवर्तित होणार नाही अशी स्थिती होईल. असंही तसे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तीच तीच भाषणं, तीच स्टाईल आता लोकांना फार अपील होत नाही. कदाचित रोज दोन चार भाषण हे मोदी देतात, ती टी व्हीवर लाईव्ह असतात, social मीडियावर व्हायरल होतात, म्हणूनच मोदींच्या भाषणाची क्रेज कमी झाली असावी. पण सरकार आणि संघटना या बळावरती त्यांचा फटका बसत नाही. राहुल गांधींना संघटना सुद्धा केल्याशिवाय अच्छे दिन येणार नाहीत. महाराष्ट्राचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची अनपेक्षित निवड केली. ही निवड होऊन चार महिने होऊन गेले तरीही त्यांना त्याची कार्यकारिणी जाहीर करता आली नाही. पुण्याचे शहराध्यक्ष पुण्याचं शहराध्यक्षपद कितीतरी वर्षांपासून प्रभारी आहे. जर पक्ष कठोर निर्णय घेणार नसेल तर संघटन मजबूत कसं होणार? फक्त राहुल गांधी यांची छाती छप्पन इंचाची होऊन जमणार नाही, तर संघटनेच्या बाहूमध्ये ताकद आली पाहिजे. Congress फुटली, अनेक मातब्बर नेते निघून गेले. Congress मध्ये अनेक चांगले विचारांवर निष्ठा असलेले तरुण आहेत, फक्त त्यांना पाठबळ हवं आहे. त्यांना संधी दिली तर पुढचे अनेक वर्ष पक्ष हा मजबूत होऊ शकतो. पण अजून Congress याचा विचार करत नाही असं दिसतंय. देशात आणि राज्यात, शहरात आणि गावात सक्षम विरोधक असला पाहिजे. पण नुसतं असं म्हणून विरोधकांची ताकद वाढणार नाही, तर विरोधकांनीच त्यासाठी कष्ट उपसलं पाहिजे, तरच पुढच्या निवडणुकांमध्ये Congress दखलपात्र होईल. पण राहुल गांधी व्यायाम करून शरीर कमवत असतील आणि पुणे महापालिका निवडणुकीत दहा ते पंधरा नगरसेवक निवडून येण्याची शाश्वती नसेल तर राहुलजींच्या भूमिकेचा आणि शरीराचा काय उपयोग असा प्रश्न पडला आहे.